नमस्कार, मी श्रद्धा, आपण पाहत आहात maharashtra news. नवरात्र विशेष भागामध्ये नवदुर्गा या कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत डॉक्टर प्रतिभा महेंद्र बसाळे यांना. आपण त्यांच्याशीच बातचीत करूया. नमस्कार मॅडम. आयुर्वेद या विषयात तुम्ही काम करत आहात गेल्या अनेक वर्षापासून. कसा आहे तुमचा प्रवास आणि कुठून सुरू झाला प्रवास आणि कोणाच्या प्रेरणेने तुम्ही हा प्रवास सुरू केला, काय सांगाल?
मी सांगली, माझं माहेर सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे आहे. तिथंच माझं 12वीपर्यंत शिक्षण झालं आणि त्याच्या पुढचं BMSC शिक्षण माझं सावंतवाडीला भाईसाहेब सावंत कॉलेज तिथं झालं.
तिथे झालं. हो.
आणि गेली 32 नंतर सासर सासवडच माझं.
हं, हं, हं.
आम्ही दोघे डॉक्टर आहेत आम्ही, आणि आमची इथं गेली 32 वर्षे आमची प्रॅक्टिस इथं चालू आहे.
हं, हं.
आणि डॉक्टर आणि मी एकाच ठिकाणी गेली 32 वर्षे काम करतो.
काम करता. हं.
आणि प्रेरणा म्हणाल तर माझे चुलते डॉक्टर होते, माझा चुलत भाऊ पण एक डॉक्टर होता आहे, म्हणजे अजूनही त्याची प्रॅक्टिस.
हं. हं.
तर त्या सगळ्यांना बघून मी लहानाची मोठी झाल्यामुळं कुठेतरी माझ्या डोक्यात ते होतं की आपणही डॉक्टर व्हावं, मला आवडायचं ते मनापासून, त्याच्यामुळे मी झाले.
हं. हं.
आणि अजूनही इतकी वर्षे काम केलं तरीसुद्धा ह्या प्रॅक्टिसचा कंटाळा वगैरे उलट दिवसेंदिवस असं छान त्यातली गोडी वाढत राहते.
हं. गोडी वाढत जाते.
लोकांसाठी सेवा करायला किंवा आयुर्वेद हा आपला चांगलाच आहे, त्याचे रिझल्ट खूप चांगले आहेत, त्यामुळे त्या प्रॅक्टिसमध्ये मला आनंद वाटतो.
हं, हं. मॅडम, नवरात्रीच्या काळामध्ये उपवास असतात. या उपवासाच्या काळामध्ये आहार पद्धतीमध्ये खूप मोठा बदल केला जातो. उपवासाचं खूप खाल्लं जातं, तळलेले पदार्थ असतील, या सगळ्या गोष्टी आहारामध्ये समाविष्ट केल्या जातात. काय सांगाल, आयुर्वेदानुसार उपवास कसा असावा?
एकतर पारंपरिक पद्धतीने 9 दिवस उपवास करायची परंपरा आहेच आपल्या सगळ्यांची.
हो, हो.
पूर्वी काय होत होतं, घरामध्ये 4-5 स्त्रिया होत्या, त्यातली एखादी स्त्री उपवास करत होती आणि तिला ते झेपत होतं.
हं. हो, हो. हं.
पण परंपरा पाळायच्या म्हणून हल्ली जरी एक विभक्त कुटुंब पद्धती असली तरी प्रत्येकजण उपवास करतो.
हो, हो.
फक्त ह्याच्यामध्ये त्यांनी बदल केले पाहिजेत, ते मात्र बदल होत नाहीत.
हं.
आणि त्यानुसार हल्ली उपवासाचे पदार्थ मिळतही राहतात आणि असतात अवेलेबल.
हं, हं.
त्यामुळे काय होतं, खूप ठिकाणी उपवासाचे पदार्थ जास्त प्रमाणात खाल्ले जातात, त्यामुळं पित्त होणं किंवा बाकीच्या गोष्टी पण होत राहतात.
हं, हं, हं. हं, हं.
किंवा खाण्याचं आपल्याला माहिती नसल्यामुळं, म्हणजे अक्षरशः उपवासाची सुरुवात बायका शेंगदाणे खाण्याने करतात, तिथून पुढे त्यांना त्रास होतो.
हं. हं, हं.
तर उपवास केले पाहिजेत, पण ह्याच्यामध्ये बदल झाले पाहिजेत.
हं, हं.
कमीत कमी ताक किंवा वरी भातावर जर राहिले तुम्ही किंवा फ्रुट्स नुसते घेतले किंवा लिक्विड घेतलं तर उपवासाचा तेवढा त्रास होणार नाही.
हं. कुठले पदार्थ खाल्ले पाहिजेत म्हणजे जसं?
वरीचा भात आणि ताक आणि नंतर तुमचे दुधाचे पदार्थ किंवा तळलेलं खाल्लं नाही पाहिजे, वेफर्स वगैरे हे खाण्यात आलं नाही पाहिजे.
हं, हं. हं.
बायकांचा शक्यतो भर असं पटकन ते खाण्यावर असतो, त्याच्यामुळे त्रास होतो.
खाणं असतं. हो. त्यांना खूप घाई असते, म्हणजे सकाळी ऑफिसला जायचं असतं, या सगळ्या ह्याच्यामध्ये सगळ्यांना डबे द्यायचे असतात, मग त्यांना लवकर लवकर कसं काम फास्ट होईल याकडे त्यांचं लक्ष असतं. मग अशा वेळेला स्त्रियांचा आहार असेल, दिनचर्या असेल, आरोग्य असेल, याबाबत काय विशेष गोष्ट त्यांनी लक्षात घेतली पाहिजे?
स्त्रियांना बेसिक स्वतःकडे दुर्लक्ष करायची सवय असते.
हो, हो.
मग त्याच्यामुळं स्त्रियांना खूप म्हणजे आरोग्याच्या तक्रारी असतात आणि ते दुर्लक्ष करतात. तर ह्याच्याकरता काय केलं पाहिजे, त्यांनी आहार व्यवस्थित घेतला पाहिजे, झोप व्यवस्थित घेतली पाहिजे.
हं.
पण सगळ्यांनाच ते म्हणजे काम करणाऱ्या बायकांच्यापासून ऑफिसपर्यंत जाणाऱ्या सगळ्याच लेडीजना प्रॉब्लेम असतो.
हं. हो, हो.
तरीसुद्धा पहिली दिवसाची सुरुवात तुमची नाश्त्याने झालीच पाहिजे. घाई असेल तर आदल्या दिवशी तुम्ही थोडंसं भाज्या निवडून ठेवणे वगैरे तयारी करणे ह्या गोष्टी जर केल्या तर तुमचा प्रॉपर सकाळी नाश्ता होतो, दुपारचं जेवण व्यवस्थित होतं, रात्रीचं जेवण लाईट घ्या तुम्ही, पण काहीतरी केलंच पाहिजे.
हं. हो, हो. हं. हं, हं. हं, हं.
नंतर दुपारी थोडा एक अर्धा तास झोप काढणं म्हणा किंवा आराम करणं, ज्यांना आराम मिळत नाही त्यांनी थोडंफार रिलॅक्स राहणं आणि रात्रीची झोप 8 तास कंपल्सरी पाहिजे.
हं, हं. हं, हं. हं.
ही दिनचर्या जर स्त्रियांनी व्यवस्थित पाळली तर त्या शक्यतो आजारी पडणार नाहीत किंवा मग त्यांचे ते मासिक पाळी संबंधीचे जे आजार आहेत ते बेसिकली होणार नाहीत.
हं. हं. होणार नाही.
त्यामुळे त्यांनी काही झालं तरी स्वतःच्या आरोग्याकडं लक्ष दिलंच पाहिजे. आणि आहारामध्ये कुठल्या गोष्टी खाव्यात कुठं नाही हे आयुर्वेदाने खूप सांगितलेलं आहे.
हं. हं.
हल्ली पेपरमध्ये पण खूप कातरणं किंवा येतात माहिती, त्याची माहिती प्रत्येक गृहिणीनं करून घेतली पाहिजे.
येतात. हं, हं. पाहिजे. हं. हार्मोनल संतुलन आणि ताणतणाव, PCOD यासारखे जे हे आहेत ते आता सध्या खूप वाढत आहेत, तर याविषयी काय सांगाल?
PCOD किंवा PCOS हा जो आजार आहे ना, हा ताणतणाव आणि बाहेरचं खाणं, फास्ट फूड ह्याच्यामुळे जास्त करून होतोय.
हं. फास्ट फूड असेल. हं.
तर आता काय होतं, फास्ट फूड टाळणं आपल्या हातात आहे, आपण बाबा नाही खाल्लं एक वेळ ॲडजस्ट करू शकतो, पण ताणतणाव हा काय न सहन हो म्हणजे हे होत नाही.
हो, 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 हो. हं.
तर त्याच्यासाठी थोडंसं मेडिटेशन करणं किंवा आपल्या रागावर नियंत्रण ठेवणं किंवा टाईम मॅनेजमेंट करणं, ह्या सगळ्या जर गोष्टी केल्या तुम्ही आणि आहाराकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं तर तुम्हाला हे प्रॉब्लेम उद्भवणार नाहीत.
हं. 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 उद्भवणार.
लेडीजना म्हणजे मुख्यत्वे करून आता मुलींना अभ्यासाचा ताण आहे, लेडीजना घरचं बघून ऑफिसवर बघून हा पण आहे.
हं, हं. हो, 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 हो.
पण ह्याच्यामध्ये दोन गोष्टी करू शकतो, बाहेरचं फास्ट फूड खाणे नाही आणि जे आपलं पारंपरिक खाणं आहे ते चालू ठेवा.
हं, हं.
लोकांना असं वाटतं की घरच्या खाण्यानेच, म्हणजे मिसकन्सेप्ट आहेत सगळे, तूप खाण्याने दूध खाण्याने वजन वाढतं आणि असं तसं, तर काही नाही.
बरोबर आहे. हां. हं, हं.
आपलं जुनं पारंपरिक आजी वगैरे ह्या आईनी जे सांगितलेल्या गोष्टी आहेत त्याच तुम्ही चालू ठेवा खाण्यामध्ये, त्यांनीच तुमचा हा आजार शक्यतो बरा होणार आहे. आणि व्यायाम हा केलाच पाहिजे.
हं, हं.
तुम्ही चालणं करणं हे व्यायाम, नंतर तुमचा आहार आणि ताणतणावाचं व्यवस्थापन, म्हणजे तुम्ही मेडिटेशनवर एक 10-15 मिनिटं आरामात काढू शकता.
हं, हं. केला पाहिजे.
तर आत्ता दिवसा नाही जमतं, अगदी रात्री झोपताना जरी तुम्ही केलं मेडिटेशन तरी चालू शकतं.
हं, हं, हं.
हा जो ट्रायंगल आहे हा जर तुम्ही केला तर ह्या सगळं PCOD किंवा ह्याच्या गोष्टी उद्भवणार नाही.
रजोनिवृत्ती हा जो काळ आहे महिलांसाठीचा, तो कसा असला पाहिजे, त्या काळामध्ये स्त्रियांनी काय केलं पाहिजे, कसा आहार घेतला पाहिजे, काय सांगाल त्याविषयी?
रजोनिवृत्ती येईपर्यंत बायकांचं वय साधारण 40 45 पर्यंत होतं.
हं, हं.
हल्ली 50 पर्यंत जास्त होत नाही.
हो.
पाळीचं आहे, त्याच्या आधी 40-45ला सुरुवात होते.
हं.
तर तोपर्यंत असं मुलं मोठी झालेली असतात, सगळ्या जबाबदारीतनं लेडीज मुक्त झालेल्या असतात.
हं, हं.
त्यामुळे त्यांनी खरं म्हणजे स्वतःकडे वेळ द्यायची तीच वेळ असते.
तेच वेळ.
अजून मुलांची लग्न व्हायची आणि मुलांची शिक्षणं झालेली असतात, त्याच्यामधला जो पिरियड आहे आणि नेमकं त्याच वेळेमध्ये बायकांना पाळीच्या तक्रारी चालू होतात, अंगावरून जाणे किंवा हे होणे, ते बायका त्यांचं दुर्लक्ष करतात.
हो, हो. हं, हं. हं, हं, हं.
तर त्यांनी त्याच्यामध्ये दुर्लक्ष नाही केलं पाहिजे.
हं.
तर वेळच्या वेळेला डॉक्टरांना दाखवून घेणं, ट्रीटमेंट घेणं, ह्या सगळ्या गोष्टी करून त्यांनी स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं.
त्या काळामध्ये थोडं योगासनं करणं किंवा आज आत्तापर्यंत सगळ्यांच्यात म्हणजे लेडीजमध्ये जबाबदाऱ्यामुळे कुठं जाणं येणं त्यांना होत नाही, तर त्यांनी ग्रुप करून, मैत्री करून किंवा सगळीकडे हिंडणं फिरणं ह्या गोष्टी त्यांनी केल्या पाहिजेत.
हं, हं. म्हटलं ॲट लीस्ट चालणं तरी कंटिन्यू ठेवलं पाहिजे.
हां, व्यायाम, चालणं आणि मेडिटेशन वगैरे ह्या गोष्टी केल्या पाहिजेत.
केलं पाहिजे.
थोडं म्हणजे शाळेच्या ह्याच्यातून त्या मुक्त झालेल्या असतात, त्यामुळे त्यांना वेळ असतो त्यांना स्वतःकडे लक्ष द्यायला.
हं, हं. लक्ष देण्यासाठी.
हां, त्यावेळेला तर त्यांनी रजोनिवृत्तीच्या वेळेला जे काही आणि त्यावेळेला अंगावरून जाण्याचे जे त्रास आहेत त्याच्यामध्ये कमी जास्त त्रास होत असतात.
हं, हं, हं.
त्यांना थोडा घरच्या फॅमिलीने पण सपोर्ट करायला लागतो, समजून घ्यावं लागतं.
हं, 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 हं.
त्यांच्या ज्या आरोग्याच्या तक्रारी आहेत त्या सगळ्या त्यांनी घरच्यांना सांगितलं पाहिजे, घरच्यांनी समजून घेतलं पाहिजे आणि मग तो काळ सुकर होऊन जातो.
हं. हं. हं, हं.
आणि मग डॉक्टरांना भेटल्यानंतर ते पण सांगतात म्हणजे काय मेडिसिन घ्या वगैरे.
हं.
आणि ह्यांच्यामध्ये अजून एक प्रॉब्लेम, रजोनिवृत्ती आली की प्रत्येकाला असं वाटतं की ती गर्भाशयाची पिशवी काढून टाकावी, तर हे पण एकदम चुकीचं आहे.
हं, हं. हं.
पाळी जायच्या आधी जो तुम्हाला त्रास होतो, काय होतो, त्याच्यासाठी डॉक्टर आहेत, सगळ्यांनाच काय तो एक शेवटचा उपाय आहे, तर त्याच्याकडे पण स्त्रियांनी लक्ष दिलं पाहिजे.
हं, हं. हां. हं, हं.
दरवेळेला काय झालं की डॉक्टरांच्याकडे जाऊन आमची पिशवी काढा हे केलं नाही पाहिजे. एक माझं असं माझं मत आहे.
हा शेवटचा टप्पा असू शकतो.
हा शेवटचा टप्पा असतो.
आधुनिक महिलांसाठी नवरात्री हा काळ जो आहे हा धार्मिकतेचं प्रतीक नाही, तर हा काळ हा मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या जो आहे हा बळ देणारा असू शकतो. याविषयी काय सांगाल? की तो बनवता येऊ शकतो आपल्याला?
बनवतं ना. पूर्वीच्या उपवास करण्याची पद्धती आणि आत्ताच्या पद्धतीमध्ये खूप हे आहे, फरक आहे.
हं, हं. हं. फरक आहे. हं.
पण तरी स्त्रियांना मनापासून देवीची उपासना करायला किंवा नवरात्र करायला, उपवास करायला हे सगळं आवडतं, तर त्यांनी ते करावं.
हो.
पण नोकरी सांभाळून करत असताना काही बदल केले पाहिजेत.
हं, हं.
म्हणजे पूर्वीची लोक 9 दिवस उपवास करतात, तर हल्ली असं काही नाही 9 दिवस केला पाहिजे असं काही नाही आहे.
हो. हं.
तुम्ही उठता बसता उपवास करू शकता. नंतर तुमचं वाचन आहे किंवा त्या कुमारिकेंची पूजा करणं वगैरे हे ज्या काही कन्सेप्ट थोडेफार ज्या प्रमाणात जमतात तेवढेच केले पाहिजे, त्याचा ताण नाही घेतला पाहिजे.
हं. हां. हं. हं, हं, हं.
म्हणजे पूर्वी एवढं सांगितले तेवढं सांगितले, हे झालंच पाहिजे, केलं पाहिजे, अशी काही करायची गरज नाही.
हं, हं, हं. गरज नाही.
कुठेही जाऊन तुम्ही मंदिरात एक वेळेला जाऊन आला तरी चालतं. 9 दिवस तुम्हाला त्याची उपासना करायची गरज नाही.
हं. गरज नाहीये.
त्यापेक्षा एखाद्या गरजू ज्या स्त्रिया आहेत, ज्यांना उपवासाचं तुम्ही त्यांना काहीतरी देऊ शकता, म्हणजे वेगळ्या प्रकारे पण तुम्ही नवरात्र साजरी करू शकता, असं नाही आहे.
हं, हं, हं. नवरात्र साजरी करू शकता. हं. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सांभाळून सगळं करून आपण करू शकतो.
हां हां, आरोग्याच्या करू शकता तुम्ही. स्त्रियांना हे करणं किंवा तुमच्या ज्या आजूबाजूला जो तुमचा स्टाफ असतो, ज्यांना बाबा खाण्याचा पण प्रॉब्लेम आहे, अशा लोकांना वगैरे तुम्ही फराळाचं देणं करणं वेगळ्या प्रकारे तुम्ही करू शकता.
हं, हं. हो. हं, हं.
जप तप करू शकता, वाचन करू शकता, तुमची नोकरी सांभाळून तुम्ही हे सगळ्या उपासना करू शकता.
नवरात्र. हं. करू शकता. हं.
असं नाही की पारंपरिक पद्धतीनेच तुम्ही ते करत राहिलं पाहिजे, असं नाही आहे.
करत राहिलं पाहिजे. हं.
शेवटी सण पूर्वीच्या काळी वेळ स्त्रिया घराच्या बाहेर पडायच्या नाहीत, त्यांना एकत्र येण्यासाठी सण होते.
हं. हो, हो.
आता आपल्याला काय होतं, आपण जास्त बिझी असतो, पण त्याचा आत्मा किंवा गाभा तो ठेवून तुम्ही बाकीच्या गोष्टी करू शकता.
हं. बिझी असतो. हो. हं, हं. करू शकता. डॉक्टर म्हणून काम करत असताना तुमचंही कुठेतरी सामाजिक कार्य सुरू असतं. त्याविषयी काय सांगाल?
डॉक्टर म्हणून जे काम करत असताना आम्ही दवाखान्याव्यतिरिक्त कुठं जाण्याचा खरं प्रसंग येत नाही, पण आमच्या ह्याच्याशी संलग्न जे असणारे आरोग्य शिबिरं, आमचे जे मोफत शिबिरं ठेवलेले असतात ना, ते आम्ही अटेंड करतो.
हं, हं. प्रसंग येत नाही. हां. हं, हं, हं. हां. हं.
असं पांगारे, पिंगोरी किंवा ह्याचे इथं कधी कधी शाळामध्ये जाऊन मुलींची तपासणी करणं, ह्या गोष्टी व ज्या लहान मुली आहेत पाळीच्याबद्दल त्यांच्यात अवेअरनेस करणं, अवेअरनेस म्हणजे त्यासंबंधी त्यांना माहिती सांगणं, हे सगळे आम्ही जिथे जिथे शिबिरं भरतील त्या ठिकाणी आम्हाला हे केलं तर आम्ही जाऊन ते शिबिर वगैरे घेत असतो मोफत ह्याच्यामध्ये.
हं, हं, हं. हां. हं, हं, हं. हं. हं, हं. माहिती देणं. हो. हं. घेत असतो.
कारण एक दुसरा सामाजिक काय ह्याच्याशी संबंधित आहे तेवढंच आम्हाला बाहेर, हां, आरोग्याशी संबंधित असेल तेवढं करता येतं.
आरोग्याशी संबंधित, हां, भाग आहे तो. हं. ग्रामीण भागातल्या महिलांना देखील या म्हणजे काही वेळेला त्या डॉक्टरकडे जाण्यापासून घाबरतात. मग अशा वेळेला या शिबिरांची त्यांना खूप मदत होते, की त्या तुमच्याशी काही वेळेला ओपन करून त्या सांगू शकतात, की नाही मला हा प्रॉब्लेम आहे.
मदत होते.
त्यामुळे त्या या निमित्ताने त्या त्यांचं जे आरोग्य आहे ते होतं.
त्या लेडी ज्या महिला आहेत ना, त्या दवाखान्यात येण्याला आणि सांगण्याला घाबरतात.
हं. घाबरतात.
त्यापेक्षा आम्ही तिथपर्यंत पोहोचलो तर त्या जास्त करून सांगतात.
असा काही अनुभव आलाय का तुम्हाला? असा काही अनुभव आलाय का तुम्हाला, की नाही बाबा आम्ही शिबिरामध्ये गेलोय आणि तिथे एखादा महिलेला असा प्रॉब्लेम आहे. त्या निमित्ताने तिचं सगळं ते आरोग्य आहे ते तिला परत पुन्हा हे झालंय?
शिबिरामध्ये एक आम्ही पांगाऱ्याला गेलेलो, त्या शिबिरामध्ये एक महिला होती, तिला स्किनचा भरपूर त्रास होता, पण ती कधीच ती कुठं कुणाला दाखवायला गेलीच नव्हती.
हं. हं. हं, हं, हं.
तिला असं ते देवाचं देवाचं समजून ती ट्रीटमेंट करत राहिली, पण ते खूप वाढलं होतं.
करत राहिले. हं. हं.
मग जेव्हा आम्ही गेलो तेव्हा ती पेशंट मी बघितली, मग तिला सगळं कन्व्हिन्स केलं वगैरे.
हां. हं.
मग ती सासवडला यायला तयार होऊन इथं स्किनच्या एका डॉक्टरांना वगैरे दाखवलं आम्ही आणि ती पूर्ण बरी झाली.
हं. हं.
म्हणजे हा एक असा शिबिराचा फायदा होऊ शकतो की बा आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचू शकतो.
हं, हं. फायदा होऊ शकतो. हं. maharashtra newsच्या महिला प्रेक्षकांसाठी काय संदेश?
हे फक्त 9 दिवसापुरता मर्यादित न ठेवता कायमस्वरूपीच तुम्ही हे केलं पाहिजे, स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे, वेळच्या वेळेला नाश्ता, जेवण.
हं.
कारण स्त्री सक्षम राहिली तर ती कुटुंबाला सक्षम करते, तिच्या मुलांच्याकडे देते. तिला आहारशास्त्राविषयी जर ज्ञान असेल तरच ती मुलांच्या आरोग्याचं बघू शकते. किंवा म्हणजे फॅमिलीबद्दल सगळं आहाराचं दिनचर्या वगैरे तिला स्वतःला माहीत असेल तरच ती करू शकते.
हं, हं, हं.
म्हणून आधी स्वतःकडे लक्ष द्या, स्वतः खाण्याकडे दुर्लक्ष करून तुमची तब्येत हे न करता तुम्ही इतरांना पण करू शकता.
करू शकता.
आणि हे 9 दिवसाकरता नाही आहे, हे कायमस्वरूपीच तुम्ही हे केलं पाहिजे. त्याच्याकरता तुम्ही पण थोडं आहारशास्त्राविषयी माहिती करून घ्या प्रत्येक घरच्या स्त्रीनी, कारण जुने दिवस आता ते गेलेले आहेत, आरोग्याचे खूप प्रश्न आहेत.
हं, हं.
थोडं जरी खाण्यापिण्यात प्रॉब्लेम आले तरी सुद्धा फॅमिलीवर अख्ख्या परिणाम होऊ शकतो.
हो.
आणि सध्या वेळेची सगळ्यांनाच कमी आहे, त्यामुळे आजारी पडायला पण वेळ नसतो.
वेळ नसतो.
तर स्वतःला सगळ्यांनी स्वतःकडे लक्ष दिलं पाहिजे, विशेष करून स्त्रीने दिलं पाहिजे.
हो. Thank you madam, तुमचा एवढा महत्त्वाचा वेळ आम्हाला दिलात. maharashtra newsच्या नवरात्र विशेष भागामध्ये आज आता इथेच थांबूयात. यापुढेही आपण असंच भेटत राहू. धन्यवाद.
धन्यवाद.